नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मनसे कामगार जिल्हा सचिव आरा पडोळे, माझ्यासोबत आहे बहुजन परिवर्तन पार्टी जिल्हा अध्यक्ष. आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून अ, तांत्रिक अभियंता व्हि व्हि कुलकर्णी यांच्या संदर्भात आम्ही तक्रार दिली होती की यांनी जिल्हा नियोजनच्या अंतर्गत जे उपकर भेटतो चौदा वित्त पंधरा वित्त आयोगामध्ये जे काही कामं झाले आहेत हे संबंधित कुलकर्णी व त्यांचे जे सहकारी मित्र आहे यांनी याच्यामध्ये मोठा उपहार केलेला आहे. तरी आम्ही यांची चौकशी करावी म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी अद्याप ह्या गोष्टी ह्या ह्या निवेदनावर कोणतीही कारवाई झालेली नाही आहे आणि सरासर जे काही भ्रष्ट अधिकारी हे मोकाट फिरत आहे. तरी आम्हाला ह्या तुमच्या व्हिडिओ किंवा चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की येत्या दोन दिवसामध्ये जर तुम्ही कुलकर्णी यांची समिती गठीत नाही केली, त्यांच्यावर योग्य ती कारवाई नाही झाली, तर आम्ही येणाऱ्या एकोणतीस तारखे तारखेला आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या आवरणामध्ये उपोषणाला बसणार आहे आणि येणाऱ्या सर्व दुष्परिणाम हे कुलकर्णी व त्याचे सहकार्य राहतील. तरी मला एवढीच विनंती आहे की तुम्ही तत्काळ लवकरात लवकर या या अ, गंभीर प्रकरणाची तुम्ही चौ समिती गठीत करून सनी आणि आरोपीवर योग्य ती कष्ट योग्य ती कारवाई करावी ही आमची विनंती राहील.